जगद्गुरु तुकोबाराय एक अतिशय उच्च दर्जाचे कवी साहित्यिक तर होतेच, पण त्याही पेक्षा जास्त म्हणजे ते एक अतिशय अनुभवी ज्ञानी असे एक शेतकरी होते. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की बरे झाले देवा कुणबी केलो, नाहीतर दंभेची असतो मेलो. मग जगद्गुरु तुकोबाराय हे शेतकरी अव्वल कुणबी असल्यानं महाराजांनी शेतीविषयक अभंगाचा खजिना आपल्यासमोर प्रस्तुत केलेला आहे. सध्या आपण त्यांचे शेतीविषयक अभंग पाहत आहोत. पेरणी कशी केली पाहिजे, पेरणी करताना कुणब्याची शेतकऱ्याची मानसिकता कशी असते आणि तो कसे स्वप्न पाहतो आणि यामध्ये त्याचा संघर्ष, त्यानं कसं वागलं पाहिजे, कसा विचार केला पाहिजे हे सांगणारा आजचा आपला गाथेतला अभंग आहे. तर हा अभंग असा आहे. महाराज लिहितात की बीज पेरे सेती मग गाडेवरी वाहती, वाया गेले ऐसे दिसे लाभ त्याचे अंगी वसे, पाल्याची जतन तरी प्रांती येती कन, तुका म्हणे आळा उदक देता लाभे फळा. महाराज पहिल्याच ओळीमध्ये लिहितात की बीज पेरे सेती म्हणजे शेतामध्ये जेव्हा बीज पेरलं जातं मग काय होतं, मग गाडे करी वाहती. आणि जेव्हा बीज पेरलं जातं तेव्हा काय होतं तर गाड्या भरून वाहतात. पेरल्याबरोबर गाड्या भरून वाहतात का? नाही. तर पेरणी करताना शेतकऱ्याचं जे स्वप्न असतं ते स्वप्न असं असतं की आज मी पेरणी करत आहे आणि उद्या यातून काय मिळणार आहे, मला गाड्या भरू भरून धान्य मिळणार आहे, गाड्या भरू भरून धान्य मिळणार आहे. हे स्वप्न पाहूनच शेतकरी पेरणी करत असतो. भलेही यापूर्वीचा त्याचा अनुभव हा दुष्काळाचा असेल, त्याला फार काही उत्पन्न त्याच्यातून मिळालेलं नसेल, पण तरीही तो काय करतो की स्वतःला तयार करतो की आपण आज पेरणी करत आहोत आणि उद्या आपण धान्य काढणार आहोत. आणि पेरणी करताना जेव्हा पेरणी होते तेव्हा असं वाटतं, जो अनोळखी माणूस असेल ज्याला शेती माहीत नाही त्याला असं वाटतं वाया गेले ऐसे वाटे, म्हणजे असं वाटतं की आता काय झालेलं आहे, हे सगळं वाया गेलेलं आहे, हे सगळं नष्ट झालं, कारण पेरणी केली होतं ते बी पण गेलं. लाभ त्याचे अंगी. आज जरी हे वाया गेलं असं जरी आपल्याला वाटत असेल तरी याच्यामध्ये काय आहे, लाभ आहे. कारण उद्याचं स्वप्न कसं आहे हे फार मोठं आहे, कारण इथून गाड्या भरून भरून धान्य न्यायचं आहे.
सुप्रसिद्ध शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी म्हणतात की हा शेतकरी हा एका कणाचे लाखो दाणे करणार आहे. कुणाच्या व्यवहारामध्ये दहा टक्के पाच टक्के प्रॉफिट असेल, पण लाखो पर्सेंट प्रॉफिट कमावणारा हा शेतकरी आहे. त्यामुळे शेतकऱ्याला स्वातंत्र्य दिलं पाहिजे. शासनानं व्यवस्थेनं त्यांचं जी पिळवणूक आहे त्यांचं शोषण थांबवलं पाहिजे, तर शेतकरी तुमच्या दाराला येणार नाही. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की वाया गेले ऐसे वाटे, लाभ मोठा असे, पण पुढे काय असणार आहे? लाभ त्याचे अंगी असे. त्याच्यामध्येच, ह्या वाया जाण्यामध्येच लाभ आहे. वाया गेलेल्या अन्नाचं काय होतं, धान्याचं काय होतं? पाल्याची जतन तरी प्रांती येती कण. आणि ह्या पाल्याचं जतन करावं लागतं. हा आत गेलेला दाणा लगेच पाण्यानं फुलतो, टरारतो, त्याचा पाला बाहेर येतो, मग त्याचं जतन करतो, तरी प्रांती येती कण, तरी त्याच्यामध्ये काय येतात? कण येतात. आणि मग जेव्हा हा पाला फुलतो, मोठा होतो, डवरतो, त्याला फुलं लागतात, तो भराला येतो, मग त्याची कापणी होते आणि मग त्याला धान्य मिळतं. ही प्रक्रिया एका दिवसात घडत नाही, हिला वेळ लागतो. पाला आल्यानंतर जेव्हा ते पीक मोठं होतं तेव्हा त्याला काय द्यावं लागतं? पाणी द्यावं लागतं. म्हणून महाराज म्हणतात की तुका म्हणे आळा उदक देता लाभे फळा. तुकाराम महाराज आळा करावा लागतो, पाण्याची व्यवस्था करावी लागते. कसंही पाणी गेलं तर सगळीकडे मिळणार नाही, त्यामुळे जिथं जिथं पाणी गेलं, जिथं जिथं बी पेरलेलं आहे त्या त्या ठिकाणी पाणी गेलं पाहिजे. जेव्हा त्या ठिकाणी पाणी जाईल, उदक देता लाभे फळा, आणि पाणी दिल्यानंतर मग काय येतं? फळ येतं. जगद्गुरु तुकोबाराय या शेतीच्या माध्यमातून, या रूपकाच्या माध्यमातून आध्यात्मिक संदेश सुद्धा देतात. जेव्हा आपण ईश्वराच्या प्राप्तीसाठी सन्मार्गानं जात असतो तेव्हा आपल्याला कधी कधी वाटतं की चांगलं वागण्याला किती अडचणी, किती कठीण आहे, चांगलं वागणं खरंच किती कठीण आहे आणि वाईट लोक कसे प्रगती करत आहेत. मात्र हे एखाद्या बियाप्रमाणे असतं. हे बी जेव्हा रुजतं, त्याला काळजी घेतली जाते, तेव्हा त्याचा मोठा वृक्ष डवरतो किंवा त्याचं एकदम पीक येतं आणि मग ते आपल्याला प्राप्ती होते. वाईटाचं तसं नसतं. आजच एकाचे दोन दाणे झालेले त्याला मिळू शकतात. मात्र लॉंग टर्म जर आपल्याला यश पाहिजे असेल, जे काही पूर्णपणे सन्मार्गानं मिळवलेलं जर यश आपल्याला हवं असेल तर आपल्याला संयम ठेवावा लागतो, आपल्याला पेशन्स ठेवावा लागतो. भलेही आपली आजची परिस्थिती कितीही वाईट असेल, त्याला फुलवावं लागतं. त्यामुळे योग्य मार्गानं, चांगल्या मार्गानं जाणं हे काही सोपं नाही, हे कठीणच आहे. आणि म्हणून चांगल्या मार्गानं जाणाऱ्या व्यक्तींना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. ज्याप्रमाणे हे बी अनेक अडचणीचा सामना करून मोठं होतं, त्याचा चांगला एक सुंदर असा आउटपुट त्याच्यातून बाहेर पडतो आणि मग शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो. इथे शेतकरी कोण आहे तर ईश्वर आहे, तो जगनियंता आहे, तो तुम्हाला बियाच्या रूपामध्ये या पृथ्वी तलावर पाठवत आहे की काय, आणि यातूनच तुम्हाला योग्य मार्गाना, चांगल्या मार्गाना, चांगला म्हणजे कर्मकांडी मार्ग नव्हे, चांगलं वर्तन, नैतिक वर्तन, कोणाचं वाईट करू नये, कोणाचा जीव घेऊ नये, कोणाचा प्राण घेऊ नये, हीच खरी भक्ती आहे. आणि ही भक्ती कशी आहे? कठीण आहे. जसं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तसं एक सुप्रसिद्ध साहित्यिक व्हिक्टर ह्युगो the sower नावाची कविता आहे. सोवर म्हणजे पेरणारा. पेरणारा कोण असतो? शेतकरी असतो, कुणबी असतो. आणि हा पेरणारा शेतकरी, त्याच्यावर आधारित सोवर नावाची फ्रेंच भाषेतली कविता आहे. त्याचा इंग्रजीमधला जो अनुवाद आहे त्याच्यातल्या एका कडव्याचा जो मतितार्थ आहे, किंबहुना संपूर्ण काव्यच हे अतिशय जगद्गुरु तुकोबारायांच्या काव्याशी मिळतं जुळतं आहे. कविता मोठी आहे, परंतु आपण त्याच्यातले दोनच कडवे घेणार आहोत. काय म्हणतात व्हिक्टर ह्युगो पाहूया. तर पूर्ण कविता अशी आहे. The sitting in porchway cool, fades the ruddy sunlight fast, twilight hastens on the rule, working hours were well nigh past. Shadows shoot across the lands, but one sower lingers still, old in rags he patient stands. Looking on, I feel a thrill. Black and high his silhouette dominates the furrows deep. Now to sow the task is set, soon shall come a time to reap. Marches he along the plain, to and fro, and scatters wide from his hands the precious grain. Moody I too see his stride. Darkness deepens, gone the light. Now his gestures to mine eyes, and august and strange his height seems to touch the starry skies. तर पहिल्या कडव्यामध्ये कवी सांगतात की सिटिंग इन पोर्चवे कूल, मी माझ्या पोर्चमध्ये असा निवांत बसलेलो आहे आणि मग दूर पूर्वेला मी सनलाईट पाहतो, तो असा दिवस मावळायला गेलेला आहे आणि या मावळत्याच्या दिवसामध्ये काहीतरी एकदम गडबडीमध्ये काहीतरी घडत आहे. कोणतरी तासन तास त्या ठिकाणी काम करत आहे. कोण आहे तो? तर तो आहे शेतकरी. पुढे कवी सांगतात, shadows across the lands, shadows shoot. Shadow काय होतात? जमिनीकडे झ-, झुकलेले आहेत, म्हणजे आता दिवस मावळतीला गेलेला आहे. सोवर्स लिंगर स्टील, पण तरीही तो तिथं थांबलेला आहे, तो पेरणी करण्यामध्ये व्यस्त आहे. ओल्ड इन त्याचे कपडे वगैरे अतिशय, तो जुना आहे, म्हातारा झालेला आहे, कपडे वगैरे खराब आहेत, पण तरीही त्याच्याकडे पेशन्स आहे, त्याच्याकडे संयम आहे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात त्याप्रमाणे तो संयमी आहे, तो आशावादी आहे. का आशावादी आहे? Black and high is silhouette, आणि मागं पुढं एकदम काळ्या आकृत्या अशा मोठ्या झालेल्या आहेत. काळी सिलाउट म्हणजे पांढऱ्या शुभ्र चकाकत्या पृष्ठभागावरच्या काळ्या आकृत्या, ज्या की वाईटपणाच्या निदर्शक आहेत. त्या डॉमिनेट्स करतात फ्युरोस डीप.
भीतीनं घाबरून घेऊन ते असं डॉमिनेट करत आहे, त्याला घाबरवत आहेत. Now to sow the task is set. पण त्यांनी ठरवलंय आज माझं टास्क जे आहे ते सेट आहे, माझ्या पेरणी ही मला करायची आहे. Soon shall come time to reap. कारण त्याला विश्वास आहे एक ना एक दिवस लवकरच, फार काळ नाही. आज या सिल्हाऊट जरी मला भीती दाखवत असल्या, घाबरवत असल्या, तरी माझा येणारा काळ उज्ज्वल आहे. कारण मी काय करणार आहे? रीप करणार आहे. कापणी सुद्धा कोण करणार आहे? मीच करणार आहे. Along marches along the plain. आणि मग अशा पद्धतीनं त्या मैदानावर तो काय करतो? चालत राहतो. To and fro the scatters wide. इकडे तिकडे इकडे तिकडे करत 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 तो काय करतो? त्याचं काम काय करतो? पूर्ण करतो. आणि कधी? From his hand the precious grain. त्याच्या हातात जोपर्यंत प्रेशियस ग्रेन मिळत नाही, धान्य मिळत नाही, तोपर्यंत हे काम तो करतच राहतो. सीम्स टू टच the, आणि शेवटी darkness deepens, grow the light आणि गॉन the light. पूर्ण रात्र अंधारी झाली, लाईट गेली, वीज सगळीकडचा उजेड घेतला, परंतु नाही his gestures mine eyes. आणि त्याचे जे काही जश हावभाव हे माझ्या डोळ्यामध्ये मला खूप सुंदर वाटतं. Are August the strange his height seems to touch the straight skies. आणि त्याचा जो काही आशावाद आहे, ऑगस्ट महिना सगळं चमत्कारिक जरी वाटत असले, त्याचा जो आशावादी चेहरा आहे, त्याची जी हिंमत आहे, त्याचा जो संयम आहे, त्याची जी कष्टाला झगडण्याची त्याची जी प्रेरणा आहे, ती मला काय करते? प्रचंड आश्वासित करते, मला आकर्षित करते. जसं जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा हा जो शेतकरी आहे, ह्याची जी पेरणी आहे ही आश्वासित करते, आकर्षित करते. जगद्गुरु तुकोबारायांचा हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक, फॉलो, शेअर करा. भेटूया पुन्हा पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी, जय तुकोबाराय.